नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. निलेश्वरी गौतम, सरपंच गोसाईटोला यांनी अधिकाऱ्याच्या संगनमताने मोठा आर्थिक घपला, स्वच्छ भारत मिशन भ्रष्टाचाराची बळी पडली. आमगाव तालुक्यातील गोसाईटोला ग्रामपंचायतमध्ये 15व्या वित्त आयोगातून कचरा वर्गीकरण शेड आता नुकताच बनलेला असून बांधकामाला एक महिना झालेला आहे, अशी माहिती प्राप्त झाली आहे. निकृष्ट दर्जाचे बांधकाम केलेल्या कामाचे चक्क सरपंच, ग्रामसेवक आणि अभियंत्यासह संगनमत करून प्रत्यक्षात गावात कचरा वर्गीकरण शेड बांधकाम निकृष्ट दर्जाचे दाखवून 1,20,000 रुपयाचा मोठा भ्रष्टाचार केल्याची उघडकीस आला आहे. याबाबत अधिक वृत्त असे की गोसाईटोलाच्या लोकनियुक्त सरपंच निलेश्वरी गौतम यांनी अख्ख्या गावच्या लोकांच्या साधेपणाचा फायदा घेत छायाचित्र ग्रामस्थासमोर काम पूर्ण केल्याचे दाखवण्यात येऊन अधिकाऱ्याच्या संगनमताने मोठा आर्थिक घपला केला आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता, कचरा वर्गीकरण शेड बांधकामाला एक महिनाही झाला नाही, तरी पण भिंतीला कशा प्रकारे भेगा पडल्या आहेत आणि बेस फ्लोरिंग क्रॅक दिसत आहे. केंद्र सरकारच्या या महत्वाकांक्षी योजनेला ठेकेदार, स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्या संगनमताने स्वच्छ भारत मिशन अंतर्गत कचरा वर्गीकरण शेडचे निकृष्ट काम होत आहे. याला जबाबदार कोण? केंद्र सरकारच्या प्रत्येक गावात पुरवण्याचे काम हे स्वच्छ भारत मिशनद्वारे करण्याचे उद्देश आहे, पण खरंच सफल होत आहे का, याचा पण अभ्यास झाला पाहिजे. त्यामुळे अधिकारी वर्ग प्रचंड अडचणीत सापडला असून अधिकारी नेमकी काय भूमिका घेतात याकडे तालुक्याचे लक्ष लागून आहे. सरपंच निलेश्वरी गौतम, ग्रामपंचायत गोसाईटोला यांनी अनेक बांधकामामध्ये निकृष्ट दर्जाचे बांधकाम करून स्वतःच्या पुंजीचा विकास साधला आहे, असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. तर पुढील भागात बघूया की सरपंच निलेश्वरी गौतम यांनी गावात कोणकोणते काम निकृष्ट दर्जाचे केले आहे. बघूया पुढील बातमीमध्ये. तोपर्यंत बघत रहा युवा आवाज लाईव्ह न्यूज. मित्रांनो, आपल्या गावात जर निकृष्ट दर्जाचे बांधकाम झाले आहे काय, कमेंट करून नक्की कळवा. आणि आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.